मी बाजारपेठ पोलीस स्टेशनला नवीनच नुकता चार्ज घेतलेला आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये 103 मंडळं बसलेले आहेत टोटल. त्यातले 45 मंडळ हे सार्वजनिक मिरवणुकीत सहभाग घेणार आहे. प्रत्येक ठिकाणी बघितल्यानंतर खूप आनंद वाटला. तसेच आज रामराज्य मित्र मंडळ, गणेश मित्र मंडळाला भेट दिली. भेट दिल्यानंतर खरंच कुतूहल आणि आनंद याच्यासाठी वाटला की सर्वात जास्त पारितोषिक आणि प्रशस्तीपत्र आणि प्रथम, दुय्यम, तृतीय असे त्यांना भेटलेले प्रशस्तीपत्र आणि पारितोषिक पाहून खरंच वाटलं की नक्कीच या मंडळाने त्यांची पिढ्याने पिढ्या म्हणा, नाहीतर आपण म्हणतो ना पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, अशी परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि जे स्लोगन पाहिले की खरंच काळाची गरज आहे. बदलापूरची घटना असेल, निर्भया असेल, अशा भरपूर घटना दरवर्षी काही ना काही कुठे ना कुठे घडत असतात आणि नक्कीच काळाची गरज आहे आणि नक्कीच त्यांनी वेगवेगळ्या स्लोगनमार्फत समाजाला एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. रामराज्य गणेश मंडळाला मी नक्कीच अभिनंदनही करेल आणि शुभेच्छाही देईल की त्यांनी असेच कार्य भविष्यातही करत राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की जेणेकरून आपल्या लहान लहान मुलांना इथून घेऊन या. आम्ही जो उपक्रम दाखवलेला आहे त्या उपक्रमपासून लहान लहान मुलं काहीतरी हे बघून शिकीन. आजकालचे मुलं काय झालेले, फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहता. लहान लहान पोरं पण मुलींबद्दल छेडखान करा लागलेले. त्यांची विचारधारा चुकीच्या पद्धतीने, त्यांची जी मानसिकता आहे ती एकदम चुकीच्या पद्धतीने होत जाती आहे. म्हणून आपल्या जितके पण भुसावलकरांचे पालकधारक आहे त्यांच्या मुलांना घेऊन या,
ही कळकळीची विनंती.
ही आपणास कळकळीची विनंती.
स्वतः पाहिलेली आणि आपण सध्या करतात आणि हे सर्व मेसेजाचं नियोजन आपण करत असतात, काय सांगाल?
मी जवळजवळ गणपती स्थापन झाल्यापासून 35 ते 40 वर्षापासून रामराजा मंदिरात जनजागृती कार्यक्रम दरपाळी करतो आणि जनताला जागृत करतो की हुशार व्हा, काहीतरी शिका. जो मी काही दाखवतो त्याला मला प्रतिसाद जनतांनी द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मी जो काही हे जो दाखवलं त्यांना बार बार विनंती करून त्यांनी काहीतरी याची सुधार आणा अशी विनंती माझी आहे.
काका, आपण अनेक पावसाळे खाल्लेले आहेत, वय आपलं वाढलेलं, तुम्ही बघतात की वय नुसार मोठे आहेत. बलात्कारचे प्रमाण त्या काळामध्ये एवढं होतं का? तुम्ही ज्यावेळेस 10वी 12वीचे होते, त्या शिक्षण केलं त्यावेळेस किती प्रमाण वाढलं आहे त्या काळामध्ये?
त्या टायमाला इतकं नव्हतं. त्या टायमाला काळामध्ये कमी होतं, पण आता ह्या काळामध्ये जो 2024 जो लागलेला आहे तो भयंकर कठीण लागला आहे.
आपल्या नजरेमध्ये बलात्कार प्रमाण कसं थांबेल?
ते शासनाने त्याला काहीतरी बंधनकारक कारवाई करायला पाहिजे अशी शासनाला विनंती माझी.
फार सुंदर असं सामाजिक उपक्रम मंडळातर्फे होत असतं. यंदाला सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र धर्तीवरती बलात्काराचे प्रमाण फार प्रमाणात वाढलेले आहे आणि त्याचं सुंदर एक उदाहरण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या मंडळाने केलेला आहे. काय सांगा?
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणपती बसल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा व विघ्नहर्ताच्या चरणी मी प्रार्थना करीन, संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये जे चुकीचे कृत्य घडते बलात्कारविषयी, हे याच्यावर कठोर कायदा निर्माण व्हावा. आम्ही ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे आमच्या मंडळातून की कुठल्या प्रकारे कायदा कसा आहे किंवा कुठल्या मुलीवर कसा अन्याय अत्याचार होतोय किंवा मुलगी कुठल्या मार्गाने सुसाईड करायला प्रयत्न करते. त्याच पद्धतीने सरकारने खूप महत्त्वाचं आहे की त्याच्यावरती कठोर कारवाई म्हणजे काय, जो कोणी बलात्कारी असेल त्या बलात्काराला जसं पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळात जशी शिक्षा व्हायची तशी शिक्षा दिली पाहिजे. कोर्टामध्ये काही फायदा नाही आहे. कोर्टामध्ये केस लढवतात, केस चालती, काही काळाने ते बलात्कारी असू या कसे असू निर्दोष बाहेर येत आहे, याच्यात काहीच महत्त्व नाही आहे. तुम्ही डायरेक्ट पब्लिकच्या हवाले करून द्या, पब्लिक जे करीन ती पूर्व दिशा. या पद्धतीने जसं पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हात आणि पाय वेगळे वेगळे करून चौकटी करून टाकायचे, त्या पद्धतीने 2-4 जणांना बी शिक्षा दिली तर याच्यावरती काहीतरी कठोर निर्णय होईल असा आमचा प्रयत्न आहे.